हा काय
होय अर्पिता, अं, ह्यांचं डायलॉग झाले तर ना मग बाहेर पाठवा त्यांना, कशाला बसवून घेतले तर का जांभळ्या द्यायला?
झाले ते की.
झोप लागली तर बाहेर जाऊन झोपा म्हणा, हे तर काय आहे?
राधाताई पट्ट दिवशी उठायला बाहेर बसा वर चला. माशा खाऊन चालले तरी तुम्हाला सुचत नाही.
तरी काय कळणार का काय बोलावा, अवघड आहे का.
चला उठा आधी तुम्ही बाहेर, उगा गर्दी करू नका, उठा लवकर. जाऊ दे ते लिंबू टिंबू आपलं चलू दे चला.
हा काय म्हणते अर्पिता मग?
तर पवनचे पप्पा मला इतकं काम पडलं का नाही दिवाळीचं, लय काम पडलं बघा.
हा मग काय काम पडलं तुला सांग बरं, का उगा मोठ्या मोठ्या बाता मारा लागली?
काय काम? मी डाळीचा लाडू केलं. लाडू लाडू म्हणजे माहितीये का किती आटास असतो त्याला? इथं काय नुसतं बोलायचं नाही बाजार आणून दिला करा म्हणून.
अगं अर्पित,
जर लाडू करावं लागते ते लाडू.
अगं अगं अर्पिता मला सांग, सगळी अख्खं जग दुनिया लाडू करते, तू केलं म्हणून काय विशेष आहे?
मग तुम्ही करून बघा सोपं तर.
अगं मला येतच नाही तर तू काय लागली सांगायला?
काय येत नाही, सगळं जग दुनिया येत आणि तुम्हालाच बरं येत नाही तेवढं.
अगं मला येत नाही तर ग.
मग बोलायलाच येतं तेवढं टाळा टाळा बायाच्या वर बोलताव की अजून.
अगं तसं नाही अर्पिता, ज्याचं काम त्यानेच करायचं असतं.
हा हा मग जे जे बोललं त्यानेच बोलावं लागतंय, कोणी पण बोलून जमत नसतंय ती.
लागा सारखे कसं पुढं पुढं चालते ग? हा
पुढंच जावं लागतंय, माग राहून तुमच्या आणि मंदाड होते बघा मग.
बर बाबा असू द्या.
मग तुम्ही पण मंदाड मी पण मंदाड, गावातली माणसं काय म्हणतील आपल्या, लय मन डोक्याची ती, एक तर हुशार लागते मजा बघायला.